राजज्योतिष सुप्रसिद्ध राजज्योतिषांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा श्रावण महिन्यानिमित्त विशेष उपक्रम अमृताचे डोह.
ओम भूर्भुवः स्वं त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनात् मृत्योर्मोक्षमामृतात्. ओम हुं जुं सः. ओम नमः पार्वती पते हर हर महादेव. ओम नमः शिवाय. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. श्रावण महिन्यामध्ये रोज वेगवेगळ्या ठिकाणी आपण सगळेजण जात असाल आणि साधना व्रतवैकल्य करत असाल. आपण असं सुंदर अशा शिवाच्या ठिकाणी आलेलो आहे आणि या ठिकाणी अगदी गर्भगृहामध्ये म्हणजे गाभाऱ्यामध्ये अगदी शिवपिंडीच्या बाजूला बसून हा सत्संग करायला मिळतोय. खूप समाधान वाटतंय आणि हे शिवलिंग पण या ठिकाणी अतिशय प्रज्वलित आहे आणि प्रत्येक जण या ठिकाणी येऊन एक नतमस्तक होऊन एक भावना या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आणि त्या गर्भगृहामध्ये एवढी काही पॉझिटिव्ह एनर्जी आहे तुम्हाला काय सांगू. आणि त्या ठिकाणी बसलेला असताना जसं आपल्या रोजच्या सत्संगामधला विषय आहे त्याच्यामध्ये आपण म्हणतो की खूप साऱ्या ठिकाणी आहे ना मला हे सगळं पटतं, मला हे सगळं समजतं, पण माझं आहे ना तत्व आड येतं आणि मी तत्वानी जगणारा माणूस आहे. आणि मग हे सगळं ऐकल्यानंतर अनेक उत्तम प्रसंगामध्ये लोकही येऊन विचारतात की गुरुजी का वागत असताना कसं वागायचं, आपलं तत्व आपण सोडायचं का म्हणून, आणि तत्व आपण धरून तरी किती वेळ ठेवायचं. तर तत्व धरून ठेवलं तरी लोक तुम्हाला तत्ववादी म्हणतात आणि तत्व तुम्हाला सोडून दिलं तर लोक म्हणतात की नाही त्याच्या काय नादी लागू नका, ते वाया गेलेलं आहे. म्हणजे तत्वाला धरून ठेवावं का तत्वाला सोडावं हेच माणसाला समजलं नाही. तत्वज्ञान हा जर विषय सांगायला घेतला तर त्याच्यामध्ये ज्ञानपेक्षा त्या तत्वच इतकं भयानक होतं की त्याच्यामधनं अहंकार निर्माण होतो, बाकी दुसरं काही निर्माण होत नाही. मग तत्व खरोखरी धरून ठेवायला पाहिजे का? तर तत्वाशिवाय माणूसच नाही. तुम्हाला तत्व असल्याशिवाय तुम्हाला स्थिरताच येणार नाही आणि तुम्ही जे विचार व्यक्त कराल ज्याच्यामध्ये तत्व नाही ते विचार म्हणजे तुम्हाला मूर्ख ठरवतील, तुमच्याकडे कोणी लक्ष देणार नाही, तुमच्याकडे कोणी ऐकणार नाही. मग अशा परिस्थितीमध्ये खरोखरी तत्ववादी राहायचं का? तर तत्ववादी कसं राहायचं हे आम्हाला शिकायला पाहिजे. तत्वज्ञान शिकवणं खूप सोपं असतं, तत्वज्ञान सांगणं खूप सोपं असतं, पण त्या तत्वज्ञानामधनं कधी समाज घडेलच याची खात्री नसते. परंतु तेच तत्वज्ञान जर अगदी सहज सुलभ जर सांगितलं तर ते शंभर टक्के पटेल. एखाद्या ठिकाणी ज्यावेळेला शिक्षक सांगतात ए कोणी मस्ती करायची नाही, अजिबात घराच्या वर्गाच्या बाहेर कोणी जायचं नाही, एखादा मुलगा पटकन उठतो आणि शिक्षक ज्यावेळेला फळ्यावर लिहायला जातात त्याच्या वेळेला पाठीमागनं उठून पळून जातो. पण याच वेळेला जर प्रेमाने सांगितलं की आज मी तुम्हाला सगळ्यांना एक छान गोष्ट सांगणार आहे, तुम्ही कोणी वर्गातून बाहेर जाऊ नका, तर एकही मुलगा वर्गातून बाहेर जात नाही. शिकवण तीच आहे आणि तत्वही तेच आहे. एक शिक्षक आहे आणि एक विद्यार्थी आहे. प्रत्येक नात्यामध्ये तत्व सांभाळायला पाहिजे. आपल्यामध्ये बघा, जर एका सुनेबद्दल बोलायचं झालं तर सुनेबद्दल बोलताना सासू आणि सासरा या दोघांची जर प्रतिक्रिया घेतली तर सासरा म्हणेल अहो काय सून म्हणजे मुलगीच आमची, मुलगी आमची हो, दुसरं काही नाही. म्हणजे तिची सेवा, तिचं प्रत्येक वेळेला आमचं कौतुक, ती आमच्याकरता केलेला आदरातिथ्य, आमची करत असलेली सेवा, सगळ्या गोष्टी काय सांगू, भरभरून तिच्याबद्दल बोलेल. पण हे सासूने बोलायचं झालं तर त्यावेळेला कसं म्हणेल, हो मीच शिकवलंय, माझेच संस्कार आहेत आणि माझ्या संस्कारामध्ये झाले, माहेरून आले तिला काही संस्कार नव्हते. सुरुवात झाली, सगळी तारीफच आहे, ती पण तेच सांगते, ती पण तिचं कौतुकच करते की हो हो सेवा करते, हो सगळं करते, पण त्याच्या अगोदर पहिलं काय येतं तर मी शिकवलंय. आणि तिच्या बाहेरून आली त्यावेळी तिच्याकडे काही नव्हतं. सांगायचं झालं तर तत्व ही अशी आहेत, म्हणजे जी तत्व ते व्यक्ती आहे, जे तत्व तुमच्याकडे आहे ते तत्व तुम्हाला जनमानसापर्यंत पोहोचवता यायला पाहिजे आणि हे तत्व आपल्याला समजलं पाहिजे. हे जर तत्व आपल्याला समजलं तरच आपण सगळ्यांना एकरूप होऊ शकतो. तत्वाचा पुन्हा विषय निघाल्यानंतर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपल्याला सहिष्णुता आणि आपल्याला आधार देण्याकरता उभं करायचंय आणि उभं करायचं असेल तर आपल्याला पुन्हा एकदा रामाकडे जायला पाहिजे आणि रामाचं तत्ववाद आपल्याला बघायला पाहिजे. निश्चित तत्व की आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की तो एक पत्नी एक वचनी असा आहे, तो मर्यादा पुरुषोत्तम आहे. मग मर्यादा पुरुषोत्तम राम आणि खरोखरी मानवी जीवनामध्ये उघड्या डोळ्यांनी पडलेलं स्वप्न, ते स्वप्न म्हणजे जर राम, तर राम कसा साकारतात, राम कशा प्रकारे साकारला जातो त्याचा आपण विचार करायला पाहिजे. आता राम साकारला जाण्याचा जर विषयाचा आपण अभ्यास केला तर आपण त्या तत्वापर्यंत रामाच्या पोचतो आणि राम हे तत्व ज्यावेळेला आपण बघतो की तो मर्यादा पुरुषोत्तम आहे, तो एक पत्नी आहे, तो एक वचनी आहे, परंतु ते तत्व प्रत्येक ठिकाणी वापरताना किती सहज वापरले, किती सुलभ वापरले. एक किस्सा राम जीवनामध्ये असा आहे की ज्यावेळेला रामाची आणि सुग्रीवाची भेट झाली त्याच्या वेळेला हनुमानाने सांगितलं की सुग्रीव आहेत आणि यांची पत्नी जी आहे ती पत्नी यांचा मोठे भाऊ बाली पळवून घेऊन गेलेले आहेत आणि त्यांनी बलप्रवृत्तीने म्हणजे बल त्यांच्याकडे बहु बहु असल्यामुळे त्यांनी ते त्यांच्याकडे तिला कैद करून ठेवलेलं आहे म्हणजे, आणि त्याप्रमाणे आपल्या पत्नीला प्राप्त करण्याकरता सुग्रीव धावपळ करतोय म्हणून त्यावेळेला सु वालीने हे केलेलं कृत्य अगदी चुकीचं आहे. हे चुकीचं ठरवून रामाने वालीचा वध केला आणि वध केला आणि सुग्रीवाला त्याची पत्नी परत मिळवून दिली, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. परंतु राम ज्या वेळेला लंकेमध्ये गेले आणि ज्या वेळेला रावणाचा वध केला त्याच्या वेळेला रावणाची पत्नी मंदोदरी हिचा विवाह बिभीषणाबरोबर लावायला रामाने परवानगी दिली. मग जर इथे एक आहे की सुग्रीवाची पत्नी त्याचा मोठा भाऊ बाली हा जर तो घेऊन गेलाय आणि तो त्याच्याकडे तिला ठेवून देतो, ह्या तत्वावरनं राम जर त्याला मृत्यूदंड देतो आणि तोच राम ज्या वेळेला लंकेमध्ये येतो तेव्हा लंकेमध्ये आल्याच्या नंतर रावणाची जी पत्नी आहे तिला त्या पत्नीबरोबर बिभीषणाचा विवाह लावून देतो. मग या दोन्ही गोष्टी बघितल्या तर परस्पर विरोधी आहेत. इथे छोट्या भावाची पत्नी मोठ्या भावाने नेली म्हणून राम त्याला मृत्यूदंड देतो आणि इथे मोठा भाऊ वारला तर त्याची पत्नी आहे, त्या पत्नीचा विवाह पुन्हा बिभीषणाबरोबर म्हणजे छोट्या भावाबरोबर रामच लावून देतात. या दोन्हीमध्ये बघितलं तर मग हे तत्व परस्पर विरोधी असं वाटतं, परंतु विरोधी वाटलं तरी प्रत्येक ठिकाणी रामांचा अगदी बरोबर आहे, रामाने केलेलं कार्य अगदी बरोबर आहे. का तर वाली हा बलपूर्वक छल पद्धतीने तिला घेऊन गेलाय आणि घेऊन गेला आणि छलप्रवृत्तीने तिच्या मनाच्या विरुद्ध तिला तिथे ठेवून दिलेला आहे. आणि इथे येत असताना यांची संस्कृती आहे, यांची प्रथा आहे आणि आज त्या ठिकाणी ती आहे, तिला संपूर्णपणे ती रावणाची अर्धांगिनी होती आणि ती अर्धांगिनी असताना त्यांच्या रीतिरिवाजाप्रमाणे, त्यांच्याप्रमाणे, त्यांच्याकडे जी रीतभात आहे त्या रीतभाताप्रमाणे स्वतःचं तत्व पूर्णपणे त्या ठिकाणी लावायचं. आणि तिथे सुद्धा एका स्त्रीचं रक्षण करायचं की एका स्त्रीला अबला केलेला आहे म्हणजे, आणि अबला स्त्रीला त्या ठिकाणी स्वतःच्या बळाने आपल्या ताब्यामध्ये ठेवलेलं आहे, तिला मुक्त करायचं आणि तिच्या पतीकडे परत द्यायचं, हे सुद्धा एक तत्व आहे. आणि त्याचबरोबर एक स्त्री आहे जी स्त्री पूर्णपणे रावणाबरोबर होती, आज ती अर्धांगिनी रावणाची होती, परंतु रावणाचा कारभार चालत असताना प्रत्येक वेळेला तिला असलेला अनुभव ती वापरत होती. आणि ज्यावेळेला रावणाच्या ठिकाणी आल्यानंतर लंकेमधली जी रीतभात आहे, तिथलं जे कुळ आहे, त्यांचे जे आचार आहेत, त्यांचे जे विचार आहेत, त्या विचारानुसार त्यांच्या विचारामध्ये हेच मन मान्यता प्राप्त आहे. तर मग हे मान्यता प्राप्त आहे तर त्या तत्वाने त्या ठिकाणी त्यांना पूर्णपणे शुभाशीर्वाद दिले आणि जी घडी रामाने बसवली ती घडी तशी तशी चालू आहे. म्हणजे तत्व असं असावं की ज्या ठिकाणी आपण गेल्यानंतर त्या तत्वामध्ये आपल्याला सगळ्या गोष्टींना सामावता यायला पाहिजे आणि त्या सामावून घेऊन ते तत्व आपल्याला तत्वज्ञान म्हणून न सांगता आपल्याला समाजामधले शिकवण म्हणून ते सांगता आलं पाहिजे, ते सहज करता आलं पाहिजे, ते सोपं करता यायला पाहिजे. रामाच्या जीवनामध्ये प्रत्येक वेळेला असं होतं की रामाच्या इच्छेने कुठली गोष्ट होत नव्हती. असं म्हटलं जायचं की कृष्णाच्या इच्छेने सगळ्या गोष्टी झाल्या आणि रामाच्या इच्छेने कुठली गोष्ट झाली नाही. खरोखर रामाचं जर अख्खं चरित्र बघितलं तर रामाला विचारलं की तुझ्या आयुष्यामध्ये आनंदाचा क्षण कुठला किंवा कुठला असा क्षण आहे ज्या क्षणामध्ये तू खूप आनंदी होता म्हणजे, तर राम स्वतः विचारामध्ये पडेल का तर त्याच्या अख्ख्या चरित्रामध्ये असा एकही क्षण नाही की खरोखर त्या क्षणाला रामाला आनंद प्राप्त होईल. परंतु रामाला जर विचारलं तर राम म्हणला की मला जी जबाबदारी प्रभूंनी दिली आहे ती जबाबदारी पार पाडत असताना मी त्याच्यामध्ये इतका व्यस्त आहे, मी इतका बिझी आहे त्याच्यामध्ये की मला खरोखर हे माहितीच नाही की मी आनंदी आहे का मी दुःखी आहे. आणि बघा तुम्ही ज्यावेळेला आपण एखाद्या कार्यामध्ये स्वतःला पूर्णपणे गुंफून घेतो त्यावेळेला आपल्याला हे भानच राहत नाही की खरोखर आपण आनंदी आहोत का आपण दुःखी आहोत, आणि आपण फ्रेशही राहतो त्याच्यामध्ये. आणि जसजसं ते कार्य पुढे पुढे जात जातं तसं एक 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 गोष्टींची आपल्याला प्राप्ती पण होत जाते. रामाच्या आयुष्यामध्ये आज विश्वामित्र आलेले आहेत आणि दशरथासमोर विश्वामित्र बसलेत आणि सांगतायत की ज्येष्ठ तुझा पुत्र, तुझा मुलगा जो मोठा मुलगा आहे राम, तो मला दे म्हणून. का तर जो यज्ञाचं रक्षण करण्याकरता आहे, राक्षस येतात यज्ञामध्ये आहुतींच्या जागेवरती मांस टाकतात आणि संपूर्ण यज्ञ कार्य जे आहे ते दूषित होऊन जातं. तेव्हा ते यज्ञ कार्य करण्याकरता तुझा ज्येष्ठ पुत्र जो आहे त्याच्या यज्ञाच्या रक्षणाकरता मला दे. त्याला विश्वामित्र आलेले बघून दशरथ त्या ठिकाणी रामाला म्हणतात की तू जा, मी वसिष्ठ आणि विश्वामित्र बसलेलो आहेत. त्यावेळेला राम म्हणतात की नाही, मी नाही जाणार. आता बघा, दशरथाची आज्ञा पाळणारे राम, रामाचं तत्व आहे की तो कुठल्याही गोष्टीला दशरथ जसं म्हणले, हे असं म्हणले तसं केलं, ते तसं म्हणलं तसं केलं.
ज्या वेळेला दशरथांनी सांगितलं की तू वनवासामध्ये निघून जा, तर राम वनवासामध्ये निघून गेले. का तर राम एकवचनी होते, जे वचन बापाने दिले ते पूर्ण करायचं, त्या उद्देशाने राम निघून सुद्धा गेले. परंतु ह्याच्या उद्देशाने ज्या वेळेला बघितलं की ज्या वेळेला वसिष्ठ बसले, ज्या वेळेला त्या ठिकाणी विश्वामित्र बसलेत आणि दशरथ त्या ठिकाणी बसले, त्याच्या वेळेला रामाला सांगितलं की रामा तू जा जरा. म्हणजे राम म्हणले मी नाही जाणार, का तर विषय माझ्याबद्दलचा आहे, माझ्याबद्दल विश्वामित्र काही बोलतायत त्यामुळे मी जाणार नाही. मग त्यावेळेला विश्वामित्रांना ते म्हणले की अरे ज्येष्ठ पुत्र तुम्ही म्हणता, पण तो सुकुमार आहे, पंधरा सोळा वर्षाचा आहे तो, तो कसा काय तुम्हाला देऊ म्हणून मी, तुम्ही माझं सैन्य घेऊन जा, ते रक्षण करेल, माझं सैन्य खरोखरी ताकदवर आहे, ते सैन्य पूर्णपणे रक्षण करेल, माझ्या सैन्याला घेऊन जा. विश्वामित्र म्हणतात की नाही, सैन्याला नाही घेऊन जायचं, मग तुम्हाला अजून काय पाहिजे ते मला सांगा. तर म्हणले नाही, मला फक्त रामच पाहिजे. मग त्यावेळेला रामाने पहिलं त्यांना सांगितलं की तुम्ही काही सांगा नाही तर नका सांगू, मी विश्वामित्रांबरोबर जाणार आहे, जर ते मला मागायला आले तर मी त्यांच्याबरोबर जाणार आहे. वसिष्ठांनी रामाकडे बघितलं आणि दशरथाकडे बघितलं आणि वसिष्ठ म्हणले की नाही, रामाला जाऊ दे म्हणून. मग रामाला जाऊ दे म्हणल्यानंतर आता दशरथ एक राजा आहे आणि एक राजा असताना सुद्धा राम हा मुलगा आहे, शेवटी बापाला मुलाची काळजी असणारच. म्हणजे त्यावेळेला ते रामाला म्हणले की रामा असं कर, थोडं सैन्य बरोबर घेऊन जा. ते म्हणले अहो मी तिथे यज्ञाच्या रक्षणाकरता जातोय, त्या लोकांच्या रक्षणाकरता जातोय, मी जर माझ्याच बरोबर सैन्य घेऊन गेलो तर त्यांची भावना काय होईल, त्यांना थोडं तरी वाटेल का मी त्यांची रक्षा करायला आलोय म्हणून. बरं म्हणले अंगरक्षक तरी बरोबर घेऊन जा, सैन्य राहू दे, आठ एक अंगरक्षक बरोबर घेऊन जा. त्यावेळेला अंगरक्षक बरोबर घेताना राम त्यांना समजवतो, अहो माझ्या अंगाचं जर मी स्वतः रक्षण करू शकत नसेल तर तिथे गेल्यानंतर ते यज्ञाचं मी कसं रक्षण करेन, ते लोक माझ्यावर कसा विश्वास ठेवतील, त्यामुळे मला अंगरक्षकही नको, मला कोणीच नको, मला फक्त माझ्या बरोबर यायचं असेल तर लक्ष्मणाला बरोबर द्या. आणि मग लक्ष्मणाला बरोबर द्या एवढा विषय निघाल्यानंतर दशरथांनी त्या ठिकाणी लक्ष्मणाला पाचारण केली की तूही रामाबरोबर जा. आता राम आणि लक्ष्मण हे दोघ जण विश्वामित्रांबरोबर जातात. विश्वामित्रांबरोबर जात असताना राम समजावून घेतात. मला जर असं वाटतं की राम हे एक तत्व आहे आणि राम जर फक्त त्याच्या दरबारामध्ये बसून राहिला असता, अयोध्येच्या फक्त राज म्हणजे की राजमहलामध्ये राहिला असता, फक्त दशरथांच्या छत्रछायेत राहिला असता तर प्रभू राम झाले नसते, फक्त रामच राहिले असते. म्हणून त्यांना प्रभू राम व्हायचं होतं आणि प्रभू राम व्हायचं होतं म्हणून त्यांनी त्यावेळेला विश्वामित्रांचा हात धरला आणि ते वनाच्या दिशेने निघून गेले, ते जंगलाच्या दिशेने निघून गेले. ज्यावेळेला ते वनाच्या दिशेने निघून गेले, ज्यावेळेला ते जंगलाच्या दिशेने निघून गेले, त्यावेळेला सर्वसामान्य माणसापर्यंत ते पोहोचले आणि सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचल्यानंतर पुन्हा आपलं तत्व आहे ते तत्व त्यांनी त्या लोकांमध्ये रुजवलं आणि जे रुजवलं ते तत्व झालं. तुमचं तत्व जे आहे ना ते तत्व तुमच्या घरापुरतं आणि तुमच्या स्वतःपुरतं मर्यादित आहे. जे तत्व ज्या वेळेला विस्ताराने होईल, समाजाकरता होईल, समाजामध्ये होईल, कुटुंबामध्ये होईल, या सगळ्यांमध्ये तुम्ही ज्या वेळेला जाल आणि त्यावेळेला सगळ्यांना समजून घ्या, त्यावेळेला तुमचं तत्व आहे ना ते प्रत्येक वेळेला मोल्डिंग होईल. त्या तत्वामध्ये कुठलाही भेद होणार नाही. त्याचा जो त्याचा जो विचार आहे, त्याचा जो आचार आहे तो तसा तो तसा राहील, पण परिस्थितीनुसार ते इतकं सुंदर राहील की प्रत्येक जण तुम्हाला ऍक्सेप्ट करायला लागेल, प्रत्येक जण तुमचं कौतुक करायला लागेल, प्रत्येक जण तुम्हाला रिस्पेक्ट द्यायला लागेल.
ज्या माणसाकडे तत्व असतं ना त्याचा एक मोठा गुण आहे की त्याला शंभर टक्के रिस्पेक्ट हा मिळतोच मिळतो. प्रत्येक ठिकाणी त्याला रिस्पेक्ट मिळतो. फक्त ते तत्व तुम्हाला ऑपरेट करता यायला पाहिजे, फक्त ते तत्व तुम्हाला व्यवस्थित वापरता यायला पाहिजे. आता विश्वामित्रांबरोबर राम आणि लक्ष्मण निघालेले आहेत म्हणजे, आणि राम लक्ष्मण निघाल्यानंतर वाटेमध्ये विश्वामित्रांचे बरोबर जो संवाद चालू आहे त्याला विश्वामित्रांना त्यांनी विचारून घेतलं की इथे काय लोक आहेत म्हणून, माझ्याबरोबर इथे काय लोक असतील. ते म्हणले सगळे जंगली लोक आहेत म्हणून, सगळे जंगली लोक आहेत म्हणजे त्यांना काय येतं म्हणून. अहो म्हणजे त्यांना काय येतं, त्यांना फक्त म्हणजे त्याच्यामधले काही लोक आहेत त्याच्यामध्ये ते लाकूड तोडून आणतात आणि लाकडाच्या वेगवेगळ्या आकृत्या किंवा लाकडामध्ये वेगवेगळं काही ते बनवू शकतात. अरे म्हणले बास कामच झालं मग, मग त्या सगळ्या लोकांना एकत्र करा. म्हणले रामा त्यांना एकत्र करून काय होणार आहे, त्यांचा काय फायदा होणार आहे? ते म्हणले काही नाही, लाकडं तोडून आणतील त्याच्यापासून ते धनुष्य तयार करतील, त्याच्यानंतर लाकडाचे बाण तयार करतील, कार्यकर्ता येतील आपल्या, चांगले आहे, त्यांना आपण आपल्या याच्यामध्ये घेऊ आणि त्यांना धनुष्यबाण तयार करायला लावू, त्यांना धनुष्यबाण करायचं काम देऊ. ते धनुष्यबाण बनवत असताना त्यांच्यामध्ये ती स्फूर्ती निर्माण होईल की जर मी रामाकरता शस्त्र तयार करतोय, जे माझ्या हातून तयार झालेलं शस्त्र राम वापरणार आहे आणि या राक्षसांना पूर्णपणे मारून टाकणार आहे, ही भावना त्यांच्यामध्ये निर्माण होईल आणि त्या भावनेने बनवलेलं ते शस्त्र खरोखरी तेवढं पॉवरफुल राहील. बघा राम एक तत्व आहे, विश्वामित्र तर त्यांच्या पुढे किती मोठे की ते रामाचे गुरु आहेत, पण रामाचे गुरु असताना, दशरथाचे गुरु असताना, संपूर्ण क्षत्रिय कुळाचे गुरु असताना सुद्धा हा जो विचार आहे हा तत्वाचा विचार आहे. ज्ञानाचा विचार वेगळा येतो, तत्वाचा विचार वेगळा येतो आणि त्या तत्वाचा विचार करून राम म्हणतात. मग पुढे ऋषी म्हणतात की अरे काही लोक आहेत त्यांना फार चांगलं पोलादाचं ज्ञान आहे, त्यांना लोखंडाचं ज्ञान आहे, पोलादाचं ज्ञान आहे, ते पोलाद वितळवू शकतात. अहो खूप चांगलं, त्यांना सगळ्यांना एकत्र करा, त्यांना भाले बनवायला लावू, त्यांना काहीतरी हाताला रोजगार मिळेल. आज हे सगळे लोक आपल्याकडे ज्यावेळेला होतील त्यावेळेला ते प्रवाहामध्ये येतील, त्यांच्या हातामध्ये धन लागेल, त्या व्यवस्थेमध्ये ते येतील आणि ते ज्यावेळेला कमवते होतील त्याच्या वेळेला त्यांच्या भावना बदलतील, त्याच्यामधनं काही ना काही प्राप्ती, काही ना काही यश त्यांना मिळेल आणि ते यशाच्या प्रवाहामध्ये येतील, ते प्रगतीच्या प्रवाहामध्ये येतील. हे कार्य विश्वामित्र का करू शकले नाही? विश्वामित्रांनी सांगितलं असतं की बाबा असे असे सगळे शस्त्र म्हणून आम्ही आणतो, तर दशरथा तू ते आमच्याकडनं घे आणि काही मोहरा त्याच्यामध्ये दे, सांगितलं असतं तर दशरथांनी माणूस पाठवून तिकडनं जागेवरनं उचलली असती आणि ते दिलं असतं. पण एवढे वर्ष हा विचार विश्वामित्रांना सुचत नाही. पण हा विषय जो आहे, हा जो विचार जो आहे तो फक्त रामाच्या मनामध्ये येतो का तर त्या परिस्थितीशी एकरूप झालाय. हे तत्व की जिथे जाईल त्या परिस्थितीशी एकरूप व्हावं, त्या लोकांना समजून घ्यावं. मग त्या सगळ्या लोकांना समजून घेतल्यानंतर पोलादाचे लोक आहेत त्यांना भाला बनवायचं काम दिलं, जी लोक लाकडांचं काम करणारे आहेत त्यांना त्याच्यापासून धनुष्य बनवायचं काम दिलं, बाण बनवायचं काम दिलं. ही सगळी लोक कामामध्ये आली ना. आणि या सगळ्या लोकांचा प्रोग्रेस बघून विश्वामित्रांनी एक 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 करता करता दहा पूर्णपणे अस्त्र रामाला शिकवली, रामाला दिली, जी वसिष्ठांकडनं मिळाली नाही, जी विश्वामित्रांकडनं मिळालेली आहे.
आणि विश्वामित्रांकडनं जे काही प्राप्त झालं ते विश्वामित्रांकडनं जसं ज्ञान प्राप्त करून घेत होते, जसं विद्या प्राप्त करून घेत होते, तसं एक एक प्रकारच्या सिद्धी सुद्धा प्राप्त होत होत्या. लक्ष्मण सुद्धा याच्यामध्ये कमी नाही. आज रामाची सेवा करण्याकरता तिथे त्या ठिकाणी आहे, परंतु रामाची सेवा करत असताना राम आणि लक्ष्मण दोघेही जण इतकी काही सुंदर विश्वामित्रांची सेवा करतायत की ते गुरु आहेत म्हणजे. आणि त्या तत्वाची सेवा चालली. ज्यावेळेला शिष्य तत्वामध्ये येतात त्यावेळेला शिष्य तत्वामध्ये सुद्धा दोघंही जण विश्वामित्रांना जिंकतात. आणि विश्वामित्रांनी त्यावेळेला बला अतिबला नावाच्या ज्या विद्या आहेत त्या विद्या संपूर्णपणे लक्ष्मणाला दिल्या. लक्ष्मणाकडे अतिबला नावाची विद्या होती. अतिबला नावाची विद्या होती अर्जुनाकडे सुद्धा होती. अतिशय श्रेष्ठ अशी ही विद्या येते. या विद्येमुळे डोळे उघडे ठेवून झोपता येतं, डोळे उघडे ठेवून याच्यामध्ये झोपता येतात. याला अतिबला म्हणतात. ती अतिबला नावाची विद्या कुणाकडे होती तर लक्ष्मणाकडे होती. आणि लक्ष्मणाला ती विद्या देण्याचं कारण असं होतं की त्यावेळेला विश्वामित्रांना माहिती होतं की पुढे वनवासात जायचंय, तिथे सुद्धा हा रामाच्या बरोबर आहे. त्यावेळेला रामाला अखंड पहारा द्यायची वेळ येईल, त्याच्या वेळेला हा आराम कधी करेल? दिवसभर वनामध्ये रामाबरोबर फिरेल, रात्री राम झोपलेला असताना पहारा देईल. मग या दोन्ही कार्यामध्ये त्याला ते उपयोगी पडायला पाहिजे. तत्व की ज्या तत्वाला माहिती आहे आता पुढे काय होणार आहे, ते तत्व एक एक गोष्ट तुम्हाला देते, पण त्याच्याकरता तुमच्याकडे तत्व असायला पाहिजे. जिथे ज्या ठिकाणी जाल ना, जिथे गुरु म्हणून जाल तिथे गुरु म्हणून शोभायला पाहिजे, आणि जिथे शिष्य म्हणून जाल तिथे शिष्य म्हणून तुम्ही शोभले पाहिजे. तेवढी विनम्रता तुमच्यामध्ये यायला पाहिजे आणि हे तुमच्यामध्ये फक्त तत्व असायला पाहिजे. त्यावेळेला एक तत्व तुमच्यामध्ये असेल तर तो माणूस सगळीकडे पूर्णपणे लाडका होतो. जिथे जाणार असेल तिथे लोक त्याची वाट बघत बसतात, जिथून तो निघणार असेल त्या ठिकाणी लोक नाराज होतात आणि त्याला पुन्हा कधी येईल अशी त्याची वाट बघत बसतात. तो जिथे जातो तिथे तो सन्माननीय असतो, जिथे जातो तिथे त्याचा सन्मान होतो, जिथे जाईल तिथे लोक त्याला आपलीशी वाटतात आणि लोकांनाही तो सुद्धा आपलाच वाटतो. सहिष्णुता अजून वेगळी काय असू शकते. राम ज्यावेळेला विश्वामित्रांबरोबर जंगलामध्ये गेले त्यावेळेला जंगलातल्या लोकांना सुद्धा ते हवे हवेसे वाटले. का तर त्यांच्यापर्यंत तो प्रचार सुद्धा पोहोचलेला नव्हता की राम हे देव आहेत, परंतु त्यांचं कार्य, त्यांचं बोलणं, त्यांचं प्रत्येकाबरोबर वागण्याची हातोटी अशा प्रकारची होती की खरोखरी त्याच्यामधनं फक्त एकच तत्व बाहेर पडत होतं आणि ते तत्व म्हणजे प्रेमाचं तत्व बाहेर पडत होतं. हा कोणीतरी आपल्याला प्रेम लावणार आहे, हा कोणीतरी आपला बांधव आहे, हा कोणीतरी आपल्या जवळचा आहे, आपल्याला काहीतरी सांगायला आलाय आणि हा निश्चितपणे आपल्या आयुष्यामध्ये प्रकाश आणणार आहे. बस ह्या तत्वाची ओळख तुम्हाला करून देता यायला पाहिजे. आणि असं तत्व तुमच्याकडे एकदा असेल ना की तुम्ही कडक मधलं कडक सांगा, लोक त्या सगळ्या गोष्टी ऐकायला तयार होतात, सगळे त्या गोष्टी ऍक्सेप्ट करायला तयार होतात. एका रावणाच्या विरुद्ध लढायला जाताना त्याचा सख्खा भाऊ बिभीषण तो रामाला येऊन भेटावा आणि त्यांनी रामाची हात मिळवणी करावी म्हणण्यापेक्षा त्यांनी रामाचं मांडलिकत्व पत्करावं, याहून मोठा तत्वाचा मी अजून तुम्हाला काय मोठं आकर्षण सांगू शकतो किंवा तत्वाचं अजून मोठी काय ताकद सांगू शकतो. आणि हे तत्व तुमच्यातही आहे, हे तत्व माझ्यातही आहे. फक्त ते तत्व आहे ना कुठेतरी तुम्ही घरापुरतं मर्यादित ठेवलंय, कुठेतरी स्वतःपुरतं मर्यादित ठेवलंय आणि उगाचच आपण त्याच्यामध्ये ना म्हणजे की सोफिस्टिकेटपणे वागतोय. हे सोफिस्टिकेटपणे वागणं हे सुद्धा एका संस्कृतीमध्ये योग्य आहे, पण जनमानसामध्ये जायचं असेल, तुम्हाला समाजामध्ये जायचं असेल, समाजामध्ये तत्व रुजायचं असेल तर शंभर टक्के तुम्हाला सोफिस्टिकेटपणा या साईडला ठेवायला पाहिजे.
आणि त्याचबरोबर तुम्हाला जनमानसामध्ये गेल्यानंतर तिथल्या बोली भाषेप्रमाणे त्या लोकांना समजून घेऊन त्यांना तेच तत्व तुम्हाला देता यायला पाहिजे. आणि हे द्यायचं असेल तर खरोखरी राम शिकायला पाहिजे, रामाकडनं ही सगळी तत्व जाणून घ्यायला पाहिजे. तेव्हा तत्व या विषयामध्ये असंच बोलूया, आज इथेच थांबूया. ओम साईराम.
अमृताचे डोह श्रावण महिना विशेष सत्संग मालिकेतला पुढचा भाग पाहण्यासाठी इथे क्लिक करा.